नमस्कार, मी प्राध्यापक मंदार टिल्लू. आम्ही तीन बालनाट्य घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. एक नाटू नाटू, एक जादूचा दिवा आणि एक हिमगौरी आणि सात बुटके. एक वेगळी संकल्पना घेऊन या बालनाट्यातून आम्ही तुमच्या पुढे आलेलो आहोत. डिजिटल बालनाट्य. सध्या काय आहे की मुलं कोरोनानंतर मोबाईलशी आणि डिजिटल मीडियाशी जास्त कनेक्टेड आहेत. मग त्यांच्यासारखंच त्यांना जास्त कनेक्शन व्हावं नाटकांशी सुद्धा, म्हणून ही डिजिटल कल्पना आमच्या मनामध्ये आली. आणि वेगवेगळे स्क्रीन आम्ही स्क्रीनवरचे लोकेशन्स आम्ही प्रॉपर सेट दाखवण्यापेक्षा स्क्रीनवर आम्ही सेट तयार केला आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं. म्हणजे एक्झाम्पल सांगायचं, मुलांना गंमत अशी वाटते की स्क्रीनवर तुम्हाला चेटकीण दिसते आणि एका क्षणात ती ऑडियन्समधून येते. मग मग इकडची चेटकीण इकडे कशी आली हा प्रश्न मुलांना पडतो आणि ते गिमिक्स आहेत ते मुलं एन्जॉय करतात. आत्ता पाच प्रयोग, हा पाचवा प्रयोग आमचा झाला. अतिशय चांगला प्रतिसाद सगळ्याच ठिकाणी आम्हाला मिळतोय. आणि माझी अशी धारणा आहे की जर मराठी रंगभूमी टिकवायची असेल तर बालरंगभूमी सक्षम आणि सशक्त करायला पाहिजे. याचं कारण असं आहे की हेच बालप्रेक्षक, कलाकार जाऊ दे पण मी बालप्रेक्षक मी म्हणतोय, हेच बालप्रेक्षक उद्याचे मराठी रंगभूमीचे प्रेक्षक असणार आहेत. त्याच्यामुळे जसं कलाकार घडवावा लागतो तसा प्रेक्षकही घडवावा लागतो. त्यामुळे काहीतरी चांगलं जर मुलांना दाखवलं आपण तर मुलं त्याचा नक्की स्वीकार करतात. आणि मुलं निरागस असतात, त्यांना खोटं चालत नाही, त्यांच्याशी प्रामाणिकपणे आपल्याला प्रेझेंट करावं लागतं. आम्ही ते प्रामाणिकपणे तिन्ही बालनाट्य करतोय, वेगळ्या संकल्पनेतून करतोय. मी आवाहन करीन आपल्यामार्फत सगळ्या प्रेक्षकांना, त्यांच्या मुलांच्या पालकांना मुळात आवाहन करीन की चांगलं जर असेल तर तुम्ही नक्की ही बालनाट्य आपल्या मुलांना दाखवा. मुलं नक्की खुश होतील आणि काहीतरी घेऊन इथून नक्की जातील. धन्यवाद.
मला भूक लागली, मला भूक लागली, मला भूक लागली, मला भूक लागली. अरे यार, ह्याला कोणीतरी आवरा रे, याला भूक लागल्याने डान्स करायला सुरू करतो. अरे ह्याला आवरण्यासाठी ह्याच्यासारखे सात माणसं लागतील. अरे मला लागली लागली लागली.
हो ना तिकडे, इकडे तुम्ही. ए शेकूट, सारखं त्यांच्या मागे मागे चल इकडे.
काटार पास व्हायचा बाकी राहिलास तू.
बाबा ते
बाबा ते वगैरे काही नाही. तू आजोबांना थेट हॉस्पिटलमध्ये भरती केलंस. हे काय मल्हार, एवढं खोटं कधीपासून बोलायला लागलास यार?
लाडोबा खोडकर आहे, पर्यंत ठीक होतं, पण माझा मुलगा असा वागेल ना असं मला कधीच वाटलं नव्हतं.
हो, मी बोललो खोटं, बोललो खोटं, बोललो खोटं. पण माझा प्रॉब्लेम समजून घ्या ना. मला कमी मार्क मिळाले जर मी तुम्हाला सांगितलं असतं ना, तर तुम्ही सर्वांनी घर डोक्यावर घेतलं असतं. सगळ्यांना मलाच बोलतात, पण मी अशी कोणती चूक केली आहे? कुठे बाहेर जायचं सुद्धा मीच गेलं पाहिजे. तिने काय नाही जाऊ शकत? तिचं दहावीचं वर्ष चालू आहे म्हणून घरात जरा उंबाडा तरी मीच दोषी. चायनीज मलाच बोलतात, पण मी असा कोणता गुन्हा केलाय? लहान असणं काय गुन्हा आहे का? म्हणून माझं अभ्यासात लक्ष लागत नाही. मी कुणालाच आवडत नाही.
अशातला भाग नाही रे मल्हार. तुझ्यावर आम्ही आमचा जीव वाळतो आणि तू असा का वागतोयस?